नमस्कार मित्रांनो, मी kishor bhakare आणि आज आपण चाललोय पुण्यामध्ये प्राणी संग्रहालय. हे जे ॲनिमल्स आपल्याला काय म्हणतात, प्राणी बघायला. चला तुम्हाला प्राणी वगैरे दाखवतो. मित्रांनो, आपल्या ज्या पाठीमागं तुम्हाला दिसत असेल ती मोठी भिंत आहे बघा. त्या भिंतीच्या पलीकडून म्हणजे प्राणी संग्रहालय आहे. आणि आपण आता फक्त इथून समोरून गेटवरून एंट्री मारून त्या ठिकाणी जाणार आहे. आतमध्ये गेल्यावर प्राणी वगैरे दाखव. चला दादा.
लवकरच आम्ही तिकीट घेतलं आणि लगेच तिकीट इथं 40 रुपये आहे.
मित्रांनो, आपण आलेलो आहे आता पुण्याच्या झूमध्ये. चला आतमध्ये तुम्हाला दाखवतो झू. तर पाहिजे ना? यस.
आणि आतमध्ये एंटर झाल्यावर बघा, हे असं पार्क पण आहे. इथं तुम्ही फोटो वगैरे काढू शकता. ही स्टार्टिंग आहे. त्याच्यानंतर डाव्या साईडने आपल्याला इथून असं आतमध्ये जायचं आहे. सुरुवातीला आपल्याला दिसणार आहे कासव आणि काही माकडं दिसतात, जे बंदर. त्याच्यानंतर आपण हे दोन गोष्टी पाहिल्यानंतर पुढे जाऊयात आपण. पुढे गेल्यावर आपल्याला दिसणार आहे असे सुंदर असे माकडं आहेत आणि इकडे कासव वगैरे पण आहेत. त्याच्यानंतर आपण सापाकडे जाऊया. तुम्ही इथं साप बघू शकता. प्राणी संग्रहालयामध्ये भरपूर इकडे साईडनं साप ठेवलेले आहेत. वेगवेगळ्या प्रजातीचे आपल्याला साप इकडे पाहायला भेटतात. बघा इथं किती भरपूर असे साप ठेवलेले होते. त्याच्यानंतर आपण दुसरा साप पाहायला जाऊया. इकडं असं सेल्फी पॉईंट आहे, तुम्ही इथे सेल्फी वगैरे काढू शकता. त्याच्यानंतर आपण थोडंसं पुढे जाऊयात, मग बघूया. इथं पण सेल्फी काढण्यासाठी तुम्हाला फोटो काढण्यासाठी जागा आहे. त्याच्यानंतर आपण एक कासव बघू, ज्यांचे कान लाल आहेत असे इथं कासव आहेत ते. त्याच्यानंतर इथं सर्व अजगर होते, ज्यांच्या अंगावर चट्टेपट्टे असे अजगर आपल्याला इथं पाहायला दिसतात. त्यानंतर सगळ्यात मोठा एक अजगर जे अँडाकोंडासारखा दिसत होता, पण एवढा पण मोठा नव्हता. त्याच्यानंतर आपण पाहिली मगर. मगरच्या नंतर चला तुम्हाला हा घोरपड दाखवतो. ही घोरपड सर्वसामान्यतः आपल्याला इकडे गावाकडे दिसते. त्याच्यानंतर लाकडावर असणारा अजगर पण आपल्याला इथं पाहायला भेटतंय. नंतर आपण मोर पाहूया. हे बघा मोर आहे, इथं लांडोरी आहे. हे सगळं पाहिल्याच्या नंतर आता आपल्याला बघायचे ते प्राणी, जे आपण खास प्राणी संग्रहालयामध्ये पाहण्यासाठी आलो होतो. सर्वात आधी आपल्याला इथं दिसते रानमांजर. त्याच्यानंतर आपण पाहायला चाललेलो आहे शेरकू. शेरकूला या ठिकाणी एक व्यक्ती खाण्यास काहीतरी देत होता आणि हा शेरकू आहे.
त्याच्यानंतर आपण चाललो पुढं. आता पुढं आपल्याला अस्वल पाहिजे होतं आणि बघा अस्वल, भालू म्हणतात त्याला हिंदीमध्ये. मी दादाला विचारलं अस्वल कसं काय, भारी म्हणे अस्वल, एक नंबर. त्याच्यानंतर पुढं दोन अस्वल दिसले, म्हणजे तेच होते ते. त्याच्यानंतर आपल्याला पाहायचा आता पांढरा वाघ, बघूया.
आपल्याला काय पाहायला जायचं?
वाघ, बिबट्या, पांढरा वाघ.
कोणता अजून नाही ना? पण
यस, देखो.
चला पांढरा वाघ दाखवेल तुम्हाला.
आणि इथं झोपलेलं होतं बिबट्या, झाडावर खालीच येत नाही तो. त्याच्यानंतर आपण पाहूया वाघ. बघा वाघ समोर दिसतोय तुम्हाला. त्याच्यानंतर आपण बघूया पांढरा वाघ. पाऊस असल्या कारणामुळे एवढे प्राणी आपल्याला समोर येत नव्हते.
मायकेल भाऊ, पांढरा वाघ पाहायला आला आपण, पैसे देऊन
आणि बघा पांढरा वाघ.
ओ एक नंबर.
आलोय, पण ते लपून बसताय राव तिकडं.
हा ते आला,
येतोय आणि जातोय, येतोय जातोय.
त्याला पाऊस लागतोय त्यामुळे तो पण लपतोय.
थोडा वेळ वाट पाहू त्याची, येतोय का पाहू.
चला नंतर हा तुम्हाला पांढरा वाघ दाखवतो, पण तोपूर्वी पुढे जाऊया आपण.
नेमकं प्राणी पाहायला आलोय आणि पावसाने पत्का घातला पण नाही का.
अवघड झालंय पावसाने,
पावसामुळे सगळे प्राणी ते याच्यात जाऊन बसले
आतमध्ये गेले सगळे.
हा ना.
त्याच्यानंतर आम्ही पुढे गेलो बघा हे काळवीट बघण्यासाठी.
हो, याला हात याला म्हणा.
मित्रांनो, आपण फुल पाऊस चालू आहे इकडं आणि पावसात सुद्धा आपण प्राणी पाहिजे थांबत नाही, मजाच असते वेगळी ती एक. हे बघा इकडं बघा कसे ग्रुप करून थांबले सगळे, सगळे आर्मीमध्ये जसे जायचे त्यांना ते आर्मीची फौज कशी.
पिल्ले पहा ना कसले.
त्याच्यानंतर आपल्याला इथं कोल्हे होते बसलेले, पावसामुळे ते पण फार आपण बघायला गेलो नंतर सिंह पण पावसामुळे त्या लाकडाखाली जाऊन बसला होता आणि एक मादा सिंह जी आतमध्ये ठेवली गेलेली आहे. त्याच्यानंतर लास्टला आपल्याला बघायला भेटतं इथं हत्ती. हत्तीच्या नंतर काहीच अजून प्राणी वगैरे नाही आहेत. हे सगळ्यात लास्टचा पॉईंट आहे. पण त्यापूर्वी आपल्याला पांढरा वाघ पाहायला भेटला नव्हता आणि काही त्या गाय बघायला भेटले नव्हते पावसामुळे. तर हे बघा आपल्याला इथं या गाया वगैरे दिसतात प्राणी संग्रहालयामध्ये, तुम्हाला हे दिसतील. आणि आपल्याला आपला हे वाघ पाहायचा राहिला तर हे बघा आता वाघ, पांढरा वाघ. बाकी तुम्ही कधी येताय पुण्याच्या प्राणी संग्रहालयामध्ये नक्की या, नक्की या.